नवीन वर्षाची सुरुवात ही पहिल्या सणाने म्हणजेच मकर संक्रांती या सणाने सुरू होते. मकर संक्रांती ही चौदा जानेवारीला असून जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्यावेळेस मकर संक्रांतीचा हा सण साजरा केला जातो. पुराणात असे म्हटले जाते की या दिवशी गंगेत स्नान केल्याने मोक्षप्राप्ती होते. अजून बरेच असे उपाय आहेत की ज्यामुळे आपल्या घरात वर्षभर सुख समृद्धी भरभराट राहते. नोकरीची कमी राहत नाही, पैशाची कमी राहत नाही. सर्व आर्थिक अडचणी दूर होण्यास मदत होते व पैशाची आवक येण्यास सुरुवात होते. चला जाणून घेऊया कोणते आहे ते उपाय, त्यामुळे आपल्याला व आपल्या आयुष्यात भरभराट होईल व सुख समृद्धी व शांती येईल. पहिला उपाय असा आहे की त्यामागची कथा अशी आहे की सूर्यदेव हा शनिदेवावरती कोपला होता व आपल्या घरी स्वस्थानी निघून गेला. म्हणून या दिवशी पाण्यात काळे तीळ टाकून आंघोळ केल्याने शनिदेव प्रसन्न होतात व सात अश्वमेध यज्ञ केल्याचे पुण्य प्राप्त होते. दुसरा उपाय हा आपल्याला सकाळी करायचा आहे. थोडीशी आंब्याच्या क सुकलेल्या काड्या घरी घेऊन यायच्या आहे आणि त्यावरती गायत्री मंत्राचा एकशे आठ वेळा जप करत त्यावरती तीळ टाकायची आहे. प्रत्येक एक मंत्र म्हणताना आपल्याला तीळ टाकायची आहे. असे म्हटले जाते की यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी येते, सर्व प्रकारचे रोग नाहीसे होतात व घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह सुरू होतो. पुढचा उपाय आहे मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याची पूजा करणे. हा दिवस सूर्यदेवतेची पूजा करण्यासाठी सर्वोत्तम मानला जातो आहे. पाण्यात लाल चंदन, लाल फूल, काळे तीळ, गूळ हे सर्व सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचे आहे. त्यामुळे मान आपला समाजामध्ये मान सन्मान वाढतो व करिअर सूर्यासारखे चमकते. मकर संक्रांतीच्या दिवशी विवाहित स्त्रिया हळदी कुंकवाचा कार्यक्रम करत असतात. विवाहित स्त्रिया त्यांच्या विवाहाचे रक्षण करण्यासाठी एकमेकांना हळद आणि कुंकू लावतात आणि विवाह साहित्याचे वाटप करतात, म्हणजे सौभाग्याचे जे अलंकार आहेत त्याचे वाटप करतात. यामुळे आपल्या पतीचे आयुष्य वाढते व सौभाग्य वाढते. यासाठी तुम्हाला सुहा सौभाग्याच्या चौदा सामुग्रीच्या संख्येमध्ये वाटायच्या आहेत. यासोबतच सं मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला गाईला हिरवा चारा खाऊ घालायचा आहे, मुंग्यांना साखर आणि पीठ खाऊ घालायचं आहे, माशांना पिठाच्या गोळ्या गोळ्या अर्पण करायच्या आहे आणि पक्ष्यांना बाजरी देणे शुभ मानले जाते. यामुळे पैसे येण्याचे जे मार्ग असतात ते मोकळे होतात. पुढचा उपाय आहे मकर संक्रांतीच्या दिवशी दानाला खूप महत्त्व आहे. या दिवशी तीळ, घोंगडी, लाल वस्त्र, गूळ, मिठाई, शेंगदाणे, तांदूळ, मूग डाळीची खिचडी, गूळ आणि काळे उडीद दान केल्याने शनिदेव प्रसन्न होतात. राहू, केतू आणि सूर्याची शुभ फळ प्राप्त होते आणि यामुळे माणूस श्रीमंत होण्यास मदत होते. पुढील उपाय आहे कर्जापासून मुक्ती मिळण्यासाठी. मकर संक्रांतीच्या दिवशी मूठभर काळे तीळ कुटुंबाच्या ज्या प्रमुखाच्या डोक्यावरून किंवा ज्या माणसाच्या मागे खूप पीडा लागलेली आहे अशा व्यक्तीच्या डोक्यावरून सात वेळा उतरवायचे आहे आणि उत्तर दिशेला फेकून द्यायचे आहे. असे मानले जाते की यामुळे रोग बरे होतात व कर्जाची समस्येपासून सुटका मिळते. मकर संक्रांतीला पितरांसाठी सुद्धा असा एक उपाय आहे. पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने आणि मकर संक्रांतीच्या दिवशी श्राद्ध विधी केल्याने पितर वर्षभर प्रसन्न राहतात. या दिवशी तुम्ही दही भात गॅलरीत ठेवू शकतात किंवा गाईचे तूप एका पेपरला लावून दक्षिण दिशेला तुम्ही पेटवू शकतात. यामुळे कुटुंबामध्ये वंशवृद्धी होते, वैवाहिक जीवन आनंदी राहते आणि आपल्याला पितरांचे आशीर्वाद घडतात. पुढील उपाय आहे तुपाचे दान करणे. मकर संक्रांतीच्या दिवशी तुपाचे सेवन आणि दान केल्याने कीर्ती आणि भौतिक सुख प्राप्त होते. संक्रांतीच्या दिवशी काही ठराविक वस्तू घरी आणणे शुभ मानले जाते. यामुळे आपली प्रगती होते. मकर संक्रांतीला तुम्ही तुळस, तांबे, सुहागचे साहित्य म्हणजे सौभाग्य, आपले सौभाग्य अलंकार, तीळ, झाडू खरेदी करून आणणे खूप शुभ मानले गेलेले आहे. यामुळे आपला व्यवसायाचा विस्तार होतो व प्रगती होते. मकर संक्रांतीला तीळ आणि गुळाचे लाडू खाणे आणि दान करणे खूप शुभ मानले जाते. यामुळे घरात सुख समृद्धी येते व सूर्य आणि शनी दोन्ही देवांची कृपा प्राप्त होते. मकर संक्रांतीला उत्तर भारतामध्ये खिचडीचा भोग लावला जातो. गूळ, तीळ, रेवड्या याचा प्रसादही वाटला जातो. यामुळे घरामध्ये सुख समृद्धी, धनधान्य, लक्ष्मीची कृपा राहते. पुढील उपाय आहे मकर संक्रांतीला गूळ आणि कच्चे तांदूळ वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केल्याने शुभ मानले जाते. मकर संक्रांतीला खिचडी, हिरवी पालेभाज्या किंवा हिरवी भाजी किंवा नमक म्हणजे मीठ, काळे तीळ, गूळ हे दान करणे अतिशय शुभ मानले जाते. मकर संक्रांतीला कवडींचा उपाय केल्याने घरात अखंड लक्ष्मी राहते आपल्या घरामध्ये. यामुळे ते हा उपाय करणं अत्यंत गरजेचे आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी सकाळी चौदा स्वच्छ कवड्या घेऊन यायच्या आहे. त्याला केशर मिश्रित दूध मध्ये स्नान करायचं आहे, म्हणजे थोडंसं त्याला डुबवायचे आहे. गंगाजलमधून धुवून त्याला एक साफ प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. महालक्ष्मीच्या समोर दोन दिवे लावायचे, तुपाचे दिवा लावायचा आहे आणि दुसरा तेलाचा दिवा लावायचा आहे. तेलाचा दिवा हा उजव्या बाजूला लावायचा आहे आणि तुपाचा दिवा हा डाव्या बाजूला लावायचा आहे. नंतर आपल्याला कवड्यांवरती ओम संक्रांत्याय नमः हा मंत्र चौदा वेळा म्हणायन त्या कवड्या सिद्ध करायच्या आहे. यानंतर आपल्याला त्यातल्या बारा कवड्या उचलून आपल्याला चांगल्या ठिकाणी ठेवायच्या आहे, शुद्ध ठिकाणी ठेवायचे आहे, जे आपल्याला बरकतचं स्थान आहे अशा ठिकाणी ठेवायचे आहे. जसं एक आपल्याला पर्समध्ये ठेवा, एक अलमारी ठेवा, एक देवस्थानावर ठेवा, एक किचनमध्ये, एक आपल्या गादीच्या खाली ठेवा, एक आपल्या ज्या का ठिकाणी आपण काम करतो असा जो टेबल असेल त्या ठिकाणी ठेवा, एक आपलं स्टोर रूम म्हणजे स्टोर रूम म्हणजेच आपलं किचनमधले जे सामान असतात ठेवलेला, किराणा ठेवलेला असतो त्या ठिकाणी ठेवू शकतात. यानंतर आपल्याला दिव्यांची अदलाबदल करायची आहे. म्हणजेच तुपाचा दिवा आपल्याला तेलाच्या दिव्याच्या जागी ठेवायचा आहे आणि तेलाचा दिवा उचलून आपल्याला तुपाच्या दिव्याच्या जागी ठेवायची आहे. दिव्याची ज्योत कमी होत असेल तर त्यात आपण तूप किंवा तेल टाकून ते परत जळवू शकतात.
आज संध्याकाळी तिळीच्या तेलाचा दिवा आपल्याला चो आपल्या उंबरठ्यावर ठेवायचा आहे आणि एक तुपाचा दिवा आपल्याला तुळशीजवळ ठेवायचा आहे. यामुळे घरामध्ये सुख समृद्धी धनधान्य लक्ष्मी कृपा अब नांदत राहते. हे होते मकर संक्रांतीचे उपाय. यातले सर्वचे सर्व उपाय तुम्ही करा आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी भरभराट येण्याचे मार्ग मोकळे करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.